कोरेगावातील श्री भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेचे कार्य उत्कृष्ट असून त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचे संघटन करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. नजीकच्या काळात आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून कोरेगावात सुसज्ज आणि भव्य ज्येष्ठ नागरिक भवन साकारण्यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत राजाभाऊ बर्गे यांनी दिली. येथील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे आयोजित ज्येष्ठ नागरिकांच्या गौरव समारंभात बर्गे बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सेवानिवृत्त मुख्याध्यापक अरविंद किरपेकर हे होते. भैरवनाथ भजनी मंडळाचे अध्यक्ष फत्तेसिंह बर्गे, सचिव एम बी तथा मारुती भिकू भोसले यांच्यासह संस्थेचे सदस्य यावेळी उपस्थित होते. राजा बर्गे पुढे म्हणाले की ज्येष्ठ नागरिक हे अनुभवी आहेत. त्यांनी असंख्य उन्हाळे, पावसाळे आणि हिवाळे पाहिले आहेत. त्यांचे मार्गदर्शन हे युवा पिढीसाठी निश्चितच आवश्यक आहे. आमदार महेश शिंदे यांच्या दैदिप्यमान वाटचालीमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा मोठा आशीर्वाद आहे. ज्येष्ठ नागरिक दिन देखील चांगल्या पद्धतीने साजरा केला जाणार असून ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी देखील घेतली जाणार असल्याचा शब्द त्यांनी दिला. यावेळी अरविंद किरपेकर, सौ माणिक हजारे यांनी मनोगत व्यक्त केले. विलास शाह यांनी राज्य शासनाच्या आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सुविधा एका छताखाली दिल्या जाव्यात. प्रकाश गुजर यांनी संस्थेतील दिवंगत सदस्यांची नावे वाचली. त्यांना दोन मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. कोरेगाव जिल्हा रुग्णालयात त्यासाठी स्वतंत्र एक खिडकीची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी केली. सोनेरी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संतोष नलवडे यांनी स्वागत व प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. यावेळी दरबार उद्योग समूहाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यविषयक किट भेटवस्तू स्वरूपात प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष इनामदार, डॉक्टर प्रकाश भंडारी, सदस्य विलास चिनके, चंद्रकांत इदाते, नितीन महाजन, अरविंद क्षीरसागर, अनिल कुलकर्णी, श्रीकृष्ण गोसावी, श्रीधर बारसवडे, बबनराव कांबळे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कोरेगाव शहरात ज्येष्ठ नागरिकांचे उत्कृष्ट संघटन आहे. त्यांनी सदस्यांच्या आरोग्याची काळजी घेतली आहे. तसेच उर्वरित जीवन सुखकर जावे यासाठी प्रयत्न केले आहेत. आठवड्यातून एक वेळेस ते हुतात्मा स्मारक येथे एकत्र येतात आणि विचारांची देवाणघेवाण करून आपल्या जीवनातील क्षण आनंदात घालवतात. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण कोरेगाव तालुक्यात आणि विधानसभा मतदारसंघात ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन व्हावे यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. एकूणच ज्येष्ठ नागरिकांच्या हितासाठी कायम पुढाकार घेणार असल्याचा शब्द प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिला. अरविंद किरपेकर यांनी कोरेगाव शहरात झालेल्या विकासाभिमुख कार्याचा आढावा घेतला. आमदार महेश शिंदे यांनी राजाभाऊ बर्गे यांच्या माध्यमातून शहरात आज भव्य आझाद चौक, भाजी मंडई संकुल, जुना मोटर स्टँड अंतर्गत सुसज्ज ट्रिमिक कॉन्क्रीटचे रस्ते झाले असून कोरेगावचा विकास नगरी म्हणून ओळखली जात आहे. त्यासाठीचे महत्त्वाचे योगदान हे राजाभाऊ बर्गे यांचे आहे. शहराच्या प्रथम नगराध्यक्षपदाला त्यांनी न्याय दिला. ज्येष्ठ नागरिकांप्रती त्यांची असलेली तळमळ पाहता आम्हाला फार आनंद आहे की आज आमच्या जीवनातील सुखदुःख वाटून घेण्यास कोणीतरी आहे, या शब्दात किरपेकर यांनी भूमिका मांडली.
हम्म.
एका चांगल्या कार्यक्रमात येण्याचा योग आपल्या koregaon नगरीचे एक सेवाभावी व्यक्तिमत्व आणि जसं मगाशी सरांनी सांगितलं तसं koregaon नगरीला एक नवी दिशा देणारं, विकास काय असतो हे दाखवून देणारं एक नेतृत्व सन्माननीय राजाभाऊ बर्गे यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं, koregaon ज्येष्ठ नागरिक संघाचं आणि सर्व सदस्यांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो. चांगला योग खरं तर एकवीस ऑगस्ट हा जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. मला वाटतंय राजाभाऊंनी मला गेल्या आठवड्यातच कल्पना दिली होती की आपल्याला असा एक कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसोबत करायचा आहे आणि आज एक चांगला योग आला. संपूर्ण महाराष्ट्रभर गणेशोत्सव साजरा केला जातोय. गणेशोत्सवाला यंदा राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय. सगळेजण त्या उत्सवात आपण रममाण आहोत आणि अशा उत्सवाच्या काळातच हा उत्सव खरं तर राज्य उत्सव काय असतो हे आपल्या डोक्यावर जी फरची टोपी आहे ही राजाभाऊंनी तुम्हाला भेट दिली आजच्या दिनी आणि उत्सव अधिक द्विगुणित करण्याचं काम राजाभाऊंनी केलं. मी मनापासून त्यांचं ऋण व्यक्त करतो.
अं, आपली जी प्रांत ऑफिस पहिलं होतं, आमदार साहेबांशी मी बोलतो संध्याकाळी आणि कानावर घालतो विषय तो आणि तिथंच द्यायचा आपण प्रयत्न करूया. दरवर्षी मी आताच एकवीस तारखेला मी स्वतः फोन केलेला किरपेकर सरांना, पण किरपेकर सर बाहेर होते आणि मला मी दुपार झालेली फोन करायला.
हा, ते पुण्यात होते.
तुम्हाला वेळ नव्हता.
हा, मग ते म्हणले शनिवारी एक दिवस या. आज योग आला त्याचा. तर आपण पुढच्या एकवीस तारखेला अं, गोंदवलेचं मी नियोजन सगळं करतोय. गाडी, तिथं प्रसाद घ्या, परत रस्त्यानं काय ला- लागेल ती मी व्यवस्था करतो सगळी. एक दिवस तिथं घालवायचा गोंदवलेकर महाराजांच्या तिथं. धन्यवाद. वर झाला एकदम.
ज्येष्ठ उपस्थित सर्व पदाधिकारी, माझे शेजारी ज्येष्ठ नागरिक, आम्हाला एवढीच विनंती आहे की आमच्या आरोग्याच्या दृष्टीनं पाहिजे त्याप्रमाणे आरोग्य विभाग आम्हाला मदत करत नाही, तर ते एक राजाभाऊने प्रश्न सोडवावा. दुसरा आता आरोग्याच्याबद्दल आम्ही बोललोच होतो की त्यांनी मान्य केलेलं आहे.
हम्म.
जवळजवळ.
हां. ज्येष्ठ नागरिक संघ हा koregaon स्थापन झाला. विशेष म्हणजे माझे वडील डॉक्टर क्षीरसागर हे जवळजवळ वयाचे ब्याण्णव वयापर्यंत अध्यक्ष होते. त्यावेळेला विठोबा मंदिरामध्ये ही सभा होत असत, तिथं सगळे कार्यक्रम होत असत. मला आठवते की बोंडे किंवा इतर त्यांचे जे सगळे सदस्य होते त्यांनी एक पंढरपूरला सहल आयोजित केली आणि ज्येष्ठ नागरिकांना तो एक आनंद मिळतो, काहीतरी बदल होतो आणि असे कार्यक्रम असल्यामुळं त्यांच्या ते दुर्लक्षित राहत नाही समाजापासून. काही वेळ काय होतं की घरातून किंवा बाहेरून समाजात मान मिळावा, त्यांना प्रतिष्ठा मिळावी या दृष्टीने काही कार्यक्रम होणं आवश्यक आहे. तेव्हा आता.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिकांना इथं निमंत्रित केलेलं आहे. या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ बर्गे यांनी प्रामुख्यानं आपल्याला तुमचा सन्मान करावा, ज्येष्ठांच्या बद्दलचं थोडंसं जे कौतुक आहे ते कौतुक करावं या उद्देशानं या ठिकाणी आत्ताचा एक जो मंगलमय अशा स्वरूपाचा सोहळा आहे तो सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा सोहळा आयोजित करण्याच्या पाठीमागं असं आहे की राजाभाऊंची एक जी ज्येष्ठ नागरिकांच्या बद्दल असलेली जी तळमळ आहे, जी कळकळ आहे, ती कळकळ आपल्याला प्रामुख्याने इथं दिसते आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की koregaon नगरीमध्ये जो ठसा उमटवलेला आहे तो प्रथमतः हा राजाभाऊ बर्ग्यांचा आहे आणि नंतर मग पुन्हा त्यांनी जे koregaon विकास मंडळ स्थापन केलेलं आहे ते विकास मंडळाच्या मार्फत koregaonमध्ये अनेक प्रकारचे प्रकल्प, अनेक प्रकारच्या योजना आणण्याचं काम हे प्रामुख्यानं राजाभाऊंनी केलेलं आहे आणि सर्व श्रेय हे राजाभाऊला जातं. या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण जमा झालेलो आहोत. प्रथमतः इथं राजाभाऊंचं आणि त्यांच्यावर त्यांचे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांचं मी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं स्वागत करतो. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे पिताश्री सन्माननीय फतेसिंगजी बर्गे आणि त्यांचे स्नेही श्री सुतार हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपला या ठिकाणी स्वागताचा छोटासा कार्यक्रम झाल्यानंतर पुढं आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
असू द्या, असू द्या, आम्ही
ज्येष्ठ नागरिक संघ koregaon येथे आपला हा ज्येष्ठ नागरिकांचा थोडक्यात सन्मानाचाच म्हणा, नगराध्यक्ष साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळे ज्येष्ठ नागरिक इथे उपस्थित राहिलेले आहोत. खरं तर ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्या गावातले सगळ्यात मोठी माणसं आपल्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेत आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला चांगले सहकार्य करतायत. मला सुद्धा खूप आनंद वाटला की आज आपले प्रथम नगराध्यक्ष आपल्याकडे आपल्याला भेटायला येत आहेत आणि आपल्यासाठी काहीतरी करतायत, आपल्या आधी अडचणी समजून घेत आहेत, हे आपल्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. या ज्येष्ठ नागरिक संघाच्या अडचणी काय आहेत ते किरपेकर सरांनी सांगितलेलं आहेच आहे. आणि तुम्ही ज्या आता आमच्यासाठी योजना सांगितलेल्या आहेत त्या मला आवडल्या, कारण त्या गरजेच्या सुद्धा आहेत. आणि सरांनी जे अहवाल सांगितला की त्याच्यामध्ये आम्ही सहली वगैरे काढतो, एकत्र अनेक कार्यक्रम घेतो, जे कार्यक्रम होतात सगळे, पण मुख्य अडचण जी सांगितली ती पण महत्त्वाची आहे. आज आम्ही तुम्हाला येतो म्हणतो पुढच्या कार्यक्रमाला, पण येऊ शकूच असं काय सांगता येत नाही. त्या सगळ्या अशा वैयक्तिक आणि शारीरिक अडचणी असतात आणि त्यामुळं इच्छा असून सुद्धा काही वेळेला येऊ शकत नाही. आणि त्यामुळं काय होतंय, आमची संख्या कमी होतीये, झालेली आहे, ते तर आपण आत्ता सांगितलेलं आहे. तर या दृष्टीनं आज माननीय नगराध्यक्ष साहेबांनी अतिशय चांगलं आमच्यासाठी काम केलेलं आहे आणि आम्हाला एक प्रकारचा दिलासा मिळाला की आपल्या koregaon नगरीतल्या मोठ्या लोकांचं आपल्याकडं लक्ष आहे, कळलं की नाही? आणि ते त्यांनी असंच कायम ठेवावं आणि आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्यावर सहकार्य करावं. आमची जी अडचण आहे महत्त्वाची सांगितलेली आता, ती सुद्धा लवकरात लवकर ते निवारण करतील अशी आम्ही अपेक्षा करतो आहे. आणि या कार्यक्रमासाठी नगराध्यक्ष साहेब, त्याच्यानंतर त्यांचे पिताश्री, मी तर खरं त्यांना आज पहिल्यांदाच बघते, कारण काय नाव त्यांचं बरेच वर्षापासून आणि शाळेत असल्यापासून ऐकू नये, पण बघण्याचा कधी योग आला नव्हता भेटायचा, कळलं की नाही? कारण राहुलमुळे तर जास्त आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांनी सुद्धा दर शनिवारी इथं यावं आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये मिसळावं अशी मी त्यांना विनंती करत आहे. त्याच्यानंतर ह्या कार्यक्रमासाठी आता आपले सुतार साहेब आहे, त्यांना सुद्धा मी बरेच वर्षाने बघते.
त्यांना त्यांना विनंती करा या तुम्ही म्हणून शनिवारी.
हा, तुम्ही पण या.